RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, पु ल देशपांडे बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, माधवानुज हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? माधवानुज बघा हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील काशीनाथ हरी मोडक. बघा, यांचं बघा टोपण नाव माधवानुज आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, मराठी भाषेमधली पहिली सामाजिक कादंबरी खालीलपैकी कोणती आहे? मराठी भाषेमधली पहिली सामाजिक कादंबरी खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील यमुना पर्यटन. बघा, मराठी भाषेमधली पहिली सामाजिक कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मराठी भाषेमध्ये विचारले एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेमध्ये बघा एकूण 34 व्यंजने आहेत. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला दंत्य वर्ण ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी 4 पर्याय आहेत, यापैकी आपल्याला दंत्य वर्ण ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील तर या ठिकाणी दंतवर्ण या ठिकाणी असलेला तो पर्याय आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, गाय या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. गाय या ठिकाणी शब्द आहे, अनेक वचन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 गाई या ठिकाणी अनेक वचन असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, 12 राशी या ठिकाणी बघा एक शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. 12 राशी क्रियाविशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. 12 राशी. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 राहील संख्यावाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, झाड बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? झाड पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, झाड हे बघा सामान्य नाम या प्रकारचं नाम आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, मांढरदेवीच्या यात्रेला पुष्कळ लोक आले होते. या ठिकाणी आपला अधोरेखित बघा शब्दाचा क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे.
बघा या ठिकाणी पुष्कळ या ठिकाणी शब्द आहे, विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुष्कळ बघा ठिकाणी अनिश्चित विशेषणाचा प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, आणि या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. आणि या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आणि या ठिकाणी उभयन्वयी अव्यय ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे DMER भरती व कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती आपल्याकडे या ठिकाणी 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्यामध्ये बघा आपण या ठिकाणी GK असेल, मराठी असेल, चालू घडामोडी असेल, इंग्रजी असेल विद्यार्थी मित्रांनो, आणि सर्वात बघा महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी सिलेबसनुसार संबंधित टेक्निकल या ठिकाणी विषयाचे महत्त्वपूर्ण ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर बघा खरंच कोणाला महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साबण, पगार, लिलाव. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? साबण, पगार, लिलाव हे शब्द बघा कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो बघा हे सर्व शब्द पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 12 बाबा, रूपांतर या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? रूपांतर या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दामध्ये बघा कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा रूपांतर बघा या शब्दामध्ये विद्यार्थी मित्रांनो स्वर संधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी आपलं भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. नवलाई, श्रीमंती, गुलामगिरी वरीलपैकी सर्व विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भाववाचक या ठिकाणी नाम असेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामू पुस्तक वाचत जाईन अशा प्रकारचं एक वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. रामू पुस्तक वाचत जाईन. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नो. बघा नो हा प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीमधला प्रत्यय आहे? नो हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. नो बघा हा प्रत्यय विद्यार्थी मित्रांनो संबोधन विभक्ती या विभक्तीचा या ठिकाणी प्रत्यय आहे.
प्रश्न क्रमांक 16 बघा, पितांबरी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? पितांबरी या ठिकाणी शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पितांबरी या शब्दामध्ये कर्मधारय समास या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संस्कृत भाषेमधून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काही बघा शब्द मराठी भाषेमध्ये आलेले आहेत, त्या शब्दांना बघा खालीलपैकी काय म्हणतात? संस्कृत भाषेमधून जसेच्या तसे बघा काही शब्द मराठी भाषेमध्ये आलेले आहेत, त्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा त्यांना या ठिकाणी तत्सम शब्द असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नदी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? नदी या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 तरंगिणी बघा हा शब्द नदी या शब्दाचा या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या प्रकारच्या विरामचिन्हाचा वापर करतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विरामचिन्हाचा वापर करतात? बघा या ठिकाणी स्वल्पविराम या विरामचिन्हाचा प्रामुख्याने वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक 20 बघा, आकाश या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी गगन बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो आकाश या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टंचाई या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? टंचाई. बघा टंचाईचं बघा या ठिकाणी विपुलता या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी काय विचारले, ज्याला एकही शत्रू नाही असा तो खालीलपैकी कोण असतो? ज्याला एकही शत्रू नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? अजात शत्रू त्यांना या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा हात ओला होणे अशा प्रकारच्या ठिकाणी एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. हात ओला होणे. बघा पैसा मिळणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाटील या शब्दाचा भाववाचक नाम खालीलपैकी काय होईल? पाटील या ठिकाणी शब्द आहे, भाववाचक नाम खालीलपैकी काय होईल? बघा पाटील या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त्याला पोटासाठी दारोदार फिरावे लागते अशा प्रकारचं एक वाक्य आहे. या वाक्यामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय हे आलेलं आहे? त्याला दारोदारी बघा त्याला पोटासाठी दारोदारी फिरावे लागते या वाक्यामध्ये बघा कोणत्या प्रकारचं अव्यय हे आलेलं आहे? बघा या ठिकाणी शब्दयोगी अव्यय आलेल्या ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अर्जुन या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचे. अर्जुन या शब्दाचे समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणते आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर पार्थ आणि धनंजय बघा हे शब्द विद्यार्थी मित्रांनो अर्जुन या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. स्वतःचे स्वतः लिहिलेले चरित्र त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, स्वतःचे स्वतः लिहिलेले चरित्र म्हणजे आत्मचरित्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ओनामा करणे. बघा, ओनामा करणे म्हणजे प्रारंभ करणे, सुरुवात करणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पाताळ यंत्री. बघा, पाताळ यंत्र बघा अशा प्रकारचा एक शब्द आहे. या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पाताळ यंत्री तर अतिशय कुटील कारस्थानी व्यक्ती. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अर्ज उर्फ इनाम हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, अर्ज उर्फ इनाम हे सर्व शब्द बघा अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 6 बघा, अविकारी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, शब्दाच्या विकारी आणि अविकारी अशा दोन जाती पडतात. तर या ठिकाणी अविकारी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, क्रियाविशेषण अव्यय. बघा या ठिकाणी आपल्या या ठिकाणी अविकारी या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी अभ्यास करत असे. बघा, मी अभ्यास करत असे अशा प्रकारचं एक वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. तर रीती भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, अरुणाचल या शब्दाची संधी आपल्याला करायची आहे. अरुणाचल. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, अरुणाचल या शब्दाची संधी खालीलपैकी कोणती आहे? तर स्वर संधी विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. शहरात खूप लोक राहतात. बघा, शहरात या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे. या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. शहरात त इ आ बघा ही कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? तर सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? कुसुमाग्रज बघा यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. उंट.
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, अक्का, अण्णा, आप्पा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. अण्णा, अक्का, आप्पा हे शब्द बघा या ठिकाणी कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. विधायक या ठिकाणी एक शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे विधायक. तर विध्वंसक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कंठस्नान घालणे अशा प्रकारचा बघा या ठिकाणी एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा कंठस्नान घालणे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील ठार मारणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वसुंधरा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? वसुंधरा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, वसुंधरा या ठिकाणी योग्य अर्थ तर पृथ्वी या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. जमिनी खालून जाणारा रस्ता त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? जमिनी खालून जाणारा रस्ता बघा बोगदा त्यांना या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घाऊक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. घाऊक बघा परीक्षेमध्ये हा शब्द विचारण्यात आला होता. घाऊक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द किरकोळ, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हाल अपेष्टा सहन करण्यास जो गुण असतो त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? हाल अपेष्टा सहन करण्यास जो गुण असतो त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना बघा तितिक्षा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुष्काळ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? दुष्काळ. बघा दुष्काळचा विरुद्ध अर्थी शब्द सुकाळ या ठिकाणी दुष्काळचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मात्रा चालणे अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मात्रा चालणे बघा परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. मात्रा चालणे बघा अलंकारिक या ठिकाणी बघा मात्रा चालणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो इलाज चालणे, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जग ही एक रंगभूमी आहे. बघा या ठिकाणी वाक्य आहे, हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? जग ही बघा एक रंगभूमी आहे वाक्य आहे, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, DMER भरती व कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती आपल्याकडे बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये GKचे सर्व प्रश्न असतील, मराठी व्याकरण, चालू घडामोडी, इंग्रजी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा या ठिकाणी आपला सिलेबसनुसार सर्व या ठिकाणी पोस्टचे अतिसंभाव्य टेक्निकल या ठिकाणी पण प्रश्नसंच अवेलेबल आहेत.
बघा विद्यार्थी, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी PDF हे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जाईल. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.